पळसन जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची ढोल ताशाच्या गजरात जागतिक आदिवासी गौरव दिनी रॅली. Divya Bharat Bsm News, दि. 9 ऑगस्ट 2025, पळसन, सुरगाणा. प्रतिनिधी हिरामण चौधरी. जागतिक आदिवासी दिनानिमित्त पळसन परिसरात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा व शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी ढोल ताशाच्या गजरात गावातून भव्य रॅली काढली. एक तीर कमान, सारे आदिवासी एक समान, बिरसा मुंडा की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. कार्यक्रमाला पळसनचे ज्येष्ठ नागरिक व आदिवासी नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष चौधरी, माजी ग्रामपंचायत सदस्य कृष्णाभाऊ चौधरी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. दत्तमंदिराच्या आवारातील बिरसा मुंडा पुतळा विद्युत दिवे, तोरणमाळ, फुलमाळा व पांढरे लाल फुगे यांनी सजविण्यात आला होता. यावेळी सुभाष चौधरी यांच्या हस्ते आदिवासी ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. शासकीय आश्रमशाळेचे मुख्याध्यापक R. M. Chaudhari यांनी मनोगत व्यक्त करत आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष चंदर पवार यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. यानंतर पारंपरिक संस्कृती दर्शविणारी शोभायात्रा काढण्यात आली. यात एकलव्य, तंटया भिल, खाजा नाईक आदींच्या वेशभूषेतील तरुण तरुणींनी सहभाग घेतला. सजीव देखाव्यांच्या सादरीकरणाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमासाठी भास्कर गवळी, भरत पवार, मनोहर जाधव, चिंतामण पवार, महारू बागुल सर, नारायण गवळी बाबा, कृष्णा गवळी, येवाजी भोये, नामदेव चौधरी, तानाजी टोपले, मोहन जोपळे, काशीनाथ पवार, लीलाधर चौधरी, रमेश चौधरी, काशीनाथ चौधरी, पोलीस पाटील रामा धूम, माजी सदस्य हेमराज धूम, उपसरपंच सुरेश गावित, सदस्य भाऊराव पवार, हिरामण चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. शासकीय आश्रम शाळेतील व जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षकवृंद, प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी, ग्रामपंचायत व पोस्ट ऑफिस कर्मचारी, महिला बचत गटातील महिला व गावकरी तरुण वर्ग यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंदा बिरारी व संजय गवळी यांनी केले. Divya Bharat Bsm News प्रतिनिधी हिरामण चौधरी, मुख्य संपादक डॉ. भागवत महाले. दिव्य भारत BSM न्यूजला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तर बातम्या व ताज्या घडामोडी बघण्यासाठी प्रेरणा मिळेल. धन्यवाद.